सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळा वाचवण्यासाठी शाळा वाचवा शिक्षण वाचवा मंचाचा ओरोस येथे विराट मोर्चा. माजी आमदार वैभव नाईक, सतीश सावंत मोर्चात सहभागी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेल्या जिल्ह्यात शाळा वाचवण्यासाठी मोर्चा करावे लागले, ही दुर्दैवी बाब. मोर्चा दरम्यान माजी आमदार वैभव नाईक यांचं वक्तव्य. महायुती सरकारने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवर आधारित संच मान्यतेचा जाचक शासन निर्णय काढल्याने नव्या शैक्षणिक धोरणामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अनेक शाळा बंद पडणार आहेत. शाळा वाचवा शिक्षण वाचवा मंच सिंधुदुर्गने आक्रमक पवित्रा घेत मंचाचे अध्यक्ष संजय वेतुरेकर यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने ग्रामस्थ, पालक, शिक्षणप्रेमी व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत शाळा वाचवा मोर्चा काढण्यात आला. ओरोस फाटा सिंधुदुर्ग नगरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक, सतीश सावंत, अमरसेन सावंत, मालवण नगरसेवक मंदार ओरसकर, नगरसेवक तेजस्वी मयेकर आदींसह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून शाळा वाचवा शिक्षण वाचवा या विचार मंचातर्फे आयोजित केलेल्या या भव्य मोर्चाप्रसंगी या शिक्षण विचार मंचाचे सर्व सक्रिय कार्यकर्ते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध शिक्षण संस्थांतून आलेले सर्व शिक्षण चालक, संस्था चालक, शिक्षक वर्ग, शिक्षणावर प्रेम करणारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षणप्रेमी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करेन की आपल्या न्याय हक्कासाठी शेवटी आपल्या स्वतःलाच ती लढाई लढावी लागते आणि ती आज तुम्ही लढाई सुरू केली त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आज महाराष्ट्राचं शिक्षण धोरण बदललेलं आहे. खरं तर शिक्षणाचं धोरण हे लोकांना काय पाहिजे, शिक्षणा शिक्षकांना काय पाहिजे, विद्यार्थ्यांना काय पाहिजे हे ठरवूनच या ठिकाणी धोरण ठरलं पाहिजे. पण दुर्दैवाने असं धोरण ठरत नाही आहे. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ज्या जिल्ह्याचा निकाल शंभर टक्के लागतो, ज्या जिल्ह्यातनं अनेक कर्तृत्ववान माणसं या जिल्ह्यातनं दिली, त्या जिल्ह्यातनं या आंदोलनाला सुरुवात होते. त्यामुळे निश्चितच या आंदोलनाला यश मिळेल, सरकार या आंदोलनाकडे बघेल अशी माझी या ठिकाणी अपेक्षा आहे. खरं तर आज आपल्याकडे अनेक शाळा आहेत की जे शंभर वर्ष शाळेला झालेली आहेत. आज माझ्यावर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सतीश सावंत आहेत, त्यांच्या शाळेला पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी झालेली आहेत. अशा शंभर शंभर वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी किंवा आपल्या वडीलकीच्या माणसांनी त्यावेळी आपल्या गावातच शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून पैन पैन गोळा करून त्या ठिकाणी शाळा उभारल्या होत्या. परंतु असं धोरण या ठिकाणी झालं तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा या ठिकाणी हळूहळू बंद पडतील. म्हणून आज तुम्ही जागे झालाय, उद्या आम्ही पण जागे झालो पाहिजे. जे आज इथे आले नाही आहेत ते पण या ठिकाणी जागे करण्याचं काम आज आपल्याला या ठिकाणी करायला पाहिजे.
आज प्राथमिक शाळेची सुद्धा अवस्था काही हे नाही आहे. एकेकाळी पाच पाच शाळा असणाऱ्या गावामध्ये आज एक शाळा या ठिकाणी होत नाही. उद्या सरस्वती पूजनाचा कार्यक्रम, जो सांस्कृतिक कार्यक्रम आपण गावामध्ये सगळे उत्साहाने साजरा करतो, तो उद्या बंद होईल. या गावाची सामाजिक परंपरा ही परंपरा बंद होईल की काय, असा आता प्रश्न गावागावामध्ये सुरू झालेला आहे. माझा आपल्या निमित्ताने खरं तर मी राजकीय काही बोलणार नाही, परंतु आपण सर्वजण जी भूमिका घ्याल त्या भूमिकेला आम्ही तुमच्या पाठीला पाठी लावून हाताला हात देऊन आम्ही उभा आहोत, एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी आहे. आणि जमलं तर या ठिकाणी जिल्हाधिकारी वरती बसले आहेत, या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांनी या ठिकाणी या मोर्चाचं स्वरूप या ठिकाणी बघावं आणि ज्या शासनकर्त्याने जे धोरण ठरवतात अधिकारी त्यांना या स्वरूपाचं या ठिकाणी स्वरूप बघून यापुढे तरी धोरण ठरवावं अशी त्यांना विनंती करतो. आपण एवढ्या संख्येने मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्यासाठी दिलेत. यापुढच्या आंदोलनामध्ये सुद्धा तुम्ही ज्या ज्यावेळी बोलवाल, बोलवलात आणि बोलवलात नाही तरी तरी आम्ही तुमच्यावर आहोत एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.